नमस्कार, मी अमित बागवे, संस्थापक आणि संपादक Arthsanket business न्यूजपेपर. तुम्हाला माहिती आहे, गेली दहा वर्ष आपण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या उद्योजकांना लोकांसमोर आणण्याचं काम करतोय. अर्थसंकेतची एक टॅगलाईन आपण ज्या वेळेला म्हणतो की अप्रसिद्ध लोकांना प्रसिद्ध करणे, प्रसिद्ध लोकांना सुप्रसिद्ध करणे आणि सुप्रसिद्ध लोकांना सर्वसामान्य समोर आणणे, हे आम्ही काम गेली दहा वर्ष करतो. महाराष्ट्राला सगळ्यात मोठ्यातून मोठ्यापासून सर्वसामान्य उद्योजकांना तुमच्यापर्यंत आणण्याचं काम आपण केलेलं आहोत. आता आपण एक नवीन सिरीज चालू केली होती, ज्याच्यामध्ये जे लोक संघर्षातून यशोगाथा ज्यांनी निर्माण केलेली आहे त्यांच्या गोष्टी तुमच्यापर्यंत आणण्याचं काम आम्ही करतोय. माझ्या दोन ओळी आहेत. संघर्ष कधी संपत नाही, संघर्ष कधी संपत नाही, मिळणाऱ्या यशासोबत तो सुखकर होत जातो. म्हणजे आपण जसे जे यशस्वी होत जातो तसा तो आपला संघर्ष आहे तो आपल्याला करायचाच असतो, पण तो संघर्ष आपल्याला हवा हवा असं वाटतो, कारण त्या संघर्षातूनच आपण यश मिळवायला लागतो. असे संघ-, संघर्षातून यशाकडे गेलेले आज उद्योजक आपल्याकडे आहेत अतुल कदम सर. गेली तेरा वर्ष ते शेअर मार्केटमध्ये सर्वसामान्यांना ट्रेनिंग देऊन यशस्वी ट्रेडर घडवत आहेत, श्रीमंत बनवत आहेत मराठी माणसाला. आज आपण त्यांची यशोगाथा जाणून घेणार आहोत. तर मी तुमच्या समोर घेऊन येत आहे अतुल कदम सर. नमस्कार सर.
नमस्कार सर.
सर, तर सुरुवात आपण अशी करूया की तुमचं बालपण कसं झालं आणि तुम्ही तुमचं शिक्षण वगैरे ह्या सगळ्या गोष्टींबद्दल जरा थोडक्यात माहिती द्या.
अं, सर तसं माझं गाव बार्शी, सोलापूर जिल्ह्यात बार्शी म्हणून आहे. तिथे एक छोटंसं खेडेगाव आहे. पण आजोबांपासून वडिलांपासून सगळे पुण्यात शिफ्ट झाले. सो माझा जन्म भले गावाकडचा होता, पण फ्रॉम वर्षाच्या पहिल्या वर्षापासून पुण्यात शिफ्ट झाल्यामुळं एकोणीसशे नव्वद पासून पुण्यात स्थायिक आहे. सो बालपण सगळं पुण्यात गेलं. सो जिल्हा परिषदची शाळा पासून शिक्षण चालू झालं पहिलीपासून. सो पहिली ते पाचवी जिल्हा परिषद शाळा, पाचवी ते सातवी अगेन marathi मीडियममध्ये शिकलो. मग नंतर मेकॅनिकल इंजिनिअरिंग केलं. सो आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंग झाल्यानंतर टाटा टेक्नॉलॉजी सारख्या कंपनीमध्ये दहा वर्षे जॉबला होतो. दोन हजार बाराला मी मेकॅनिकल इंजिनियर म्हणून पास आउट झालो आणि दहा वर्षे मी as a project manager Tata technology सारख्या कंपनीमध्ये जॉब करत होतो. सो माझं पूर्ण बालपण हे पुण्यामध्येच गेलेलं.
की पुण्यासारख्या शहरामध्ये सरांनी त्यांचं बालपण आणि शिक्षण घेतलेलं आहे. आणि सर, तिकडे जेव्हा तुम्हाला शिक्षण पूर्ण झालं त्याच्यानंतर तुम्ही नोकरीला लागला जसं तुम्ही सांगितलं, तर नोकरी करताना तुम्हाला व्यवसाय करावा असं का वाटलं, तर त्याच्याबद्दल थोडक्यात सांगा.
हम्म. हा, सो मी स्वतः बाय प्रोफेशन मेकॅनिकल इंजिनियर आहे. सो मी जेव्हा जॉब करत होतो तेव्हा मला एक पहिल्यापासून असं होतं की यार स्वतःचा काहीतरी business असावा. मग दोन हजार बाराला मी जेव्हा जॉबला लागलो तेव्हा मी बघत होतो भोसरी एम I D C सारख्या एम I D C मध्ये मी आधी एक वर्ष जॉबला होतो. एम I D सीत पूर्णपणे मी ग्राउंड लेवल पासून काम केलं आणि तिथं ठरवलं की स्वतःची ही कंपनी असावी. सो मग मी सुरुवात केली जॉबला तर होतोच मी, पण जॉब करत करत मी पीके इंडस्ट्रीज नावाची माझी मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे, जी भोसरी एम I D C मध्ये आताही आहे, जी मी सुरुवात केली तिथून फ्रॉम स्क्रॅच. एका लॅपटॉपने सुरुवात केली होती. आज ती कंपनी ऑलमोस्ट चाळीस वर्कर तिथं काम करतात, दहा ते बारा डिझायनरची इंजिनियरची टीम आहे माझी. तिथून सुरुवात झाली आणि काहीतरी करायचंय मोठं हे स्वप्नच होतं की खूप परिस्थिती म्हणजे प्रत्येकाचीच असते, असं माझीच एकट्याची बिकट परिस्थिती होती किंवा आम्ही आर्थिक दृष्ट्या कमी होतो असं नाही. बरेच जण स्ट्रगल करतात, तसं मीही करत होतो. आई वडील भेटेल ते काम करायचे, वडिलांचं गॅरेज होतं, कधी काम आहे नाही, अशा परिस्थितीतून त्यांनी आम्हाला शिकवलं. सो मग शिकवलं तर काहीतरी चांगलं मोठं करायचं ह्या ध्येयातून मग business केल्याशिवाय मोठं होता येणार नाही हे वाचलेलं कुठेतरी पुस्तकात. नोकरी करून आपण सगळ्या गरजा पूर्ण नाही करू शकत. भले माझी नोकरी नंतर चांगल्या कंपनीमध्ये लागले, सॅलरी चांगली होते, बट स्टील काहीतरी मोठं करायचं होतं म्हणून पीके इंडस्ट्री सारखी इंडस्ट्री चालू केली आधी मॅन्युफॅक्चरिंग. त्याच्यानंतर जॉब करत असताना ट्रेडिंग, शेअर मार्केटमध्ये आलो, जिथं कलिग्स करायचे यांचं त्याचं बघून मग मी शेअर मार्केट सारख्या गोष्टीमध्येही ट्रेडिंग करायला चालू केलं.
गुड. तर शेअर मार्केटबद्दल खरं तर मराठी समाजामध्ये खूप एक नकारात्मकता आहे किंवा गैरसमज आहेत की लोकांचे पैसे बुडतात. तर ह्या व्यवसायात येण्याचं उद्दिष्ट काय होतं आणि ह्या व्यवसायात आल्यानंतर जसं आपण म्हणतो की तेरा वर्ष पूर्ण झालेली आहेत, तर बऱ्याच अडचणी सुद्धा आल्या असतील, मग त्या अडचणींवर मात कशी केली?
खूप खूप. सुरुवातीला शेअर मार्केट म्हणलं की गॅम्बलिंग, जुगार आहे असं नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के मराठी माणूस हेच सांगतो. कारण की त्याच्या मागचं एकमेव कारण आहे की मराठी माणूस, स्पेशली मराठी माणूस न शिकता शेअर मार्केटमध्ये येतो. आपण कुठल्याही फील्डमध्ये न शिकता गेल्यानंतर आपण सक्सेसफुल होण्याचा रेशो खूप कमी असतो. तुम्ही कुठला business केला, तुम्ही दुकान टाकलं, तुम्ही नोकरीला गेलात, न शिक मी टाटा टेक्नॉलॉजी सारख्या कंपनीमध्ये नोकरीला का लागलो, तर माझ्याकडे मेकॅनिकल इंजिनियर असल्याची डिग्री होती. सो मी एवढ्या वर्ष शिकलो. पण शेअर मार्केटमध्ये येताना लोक शिकायचं नाहीये, नॉलेज नाही घ्यायचं. मीही सुरुवात तशीच केली होती. माझे कलिग्स करतायत, दोन हजार बाराला मी चालू केलं शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करायला. माझे कलिग करतायत, आजूबाजूचे करतायत, हे बाय कर, ते बाय कर, ह्यांनी सांगितलं, टिप दिली, या बेसिसवरच मीही चालू केलं. दोन वर्ष तशाच प्रकारे ट्रेडिंग केलं, लॉस प्रॉफिट लॉस लॉसेस केले. मग ठरवलं की हे काय आहे एकदा शिकायचंय. एकदा शिकल्यानंतर मी शिकून ट्रेडिंग करायला चालू केलं. सो मला रिझल्ट भेटायला लागले. माझे रिझल्ट बघून माझे कलिग्स मला सांगायचे की आम्हाला शिकव, काय शिकलायस, कसं करतोय. तिथून दोन हजार चौदा पंधरा पासून स्टार्ट झाली माझी ट्रेनिंग देण्याची जर्नी. मी ट्रेडिंग स्वतः करायचो. सो मग लोकांना मी कलिग्सला विकेंडला घरी बोलवून इकडे तिकडे असं मॅनेज करून आम्ही ट्रेनिंग द्यायला चालू केलं. सो त्यांनाही ते रिझल्ट भेटत गेले. आणि आज बघता बघता मग सुप्रीमो ट्रेडर्स नावाची मी इन्स्टिट्यूट उभा केली आणि मी जॉब करत करत इन्स्टिट्यूटही ग्रो करत होतो. आता मी रिसेंटली मागच्या दोन वर्षात as a full time trainer trader म्हणून काम करतोय, पण मी जॉब करत पहिले सांभाळत होतो. सो आज महाराष्ट्रात माझ्या आठ ब्रांचेस आहेत all over the Maharashtra Supremo ट्रेडर्सच्या. पुण्यापासून स्टार्ट झालेलं माझं सुप्रीमो ट्रेडर्स आज संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, सांगली, मुंबई, पुण्यात तीन ब्रांच आहेत आपल्या. सो अशा आठ जागी गेला आणि एवढा लोकांना रिस्पॉन्स मिळत गेला. सो तशी जर्नी सुप्रीमोची स्टार्ट झाली. पण त्याच्यात तुम्ही जसं विचारलं की स्ट्रगल, स्ट्रगल एवढा होता की शेअर मार्केट हे चांगलं आहे हे लोकांना सांगणे हे खूप कठीण गोष्ट आहे. म्हणजे मी स्वतःही जेव्हा माझ्या घरच्यांना सांगितलं की टाटासारखा पूर्ण परमनंट असलेला जॉब सोडून मी फुल टाइम ट्रेडिंग आणि हा business करणार आहे, तर त्यांनाही शॉक होता की अरे नको करू असं, एवढं सगळं व्यवस्थित चाललंय, आपल्या घरात कोणीच नोकरीला नाहीये, तू पहिला माणूस आहेस की तू एवढ्या चांगल्या नोकरीला आहे, तेही तू सोडायचं म्हणतोय. मग मी डिसिजन परत थांबवला. एक दीड वर्ष परत त्यांना प्रूव्ह करून दाखवलं की मला जे ॲज अ सॅलरी मिळणारे पैसे त्याच्यापेक्षा खूप जास्त पैसे मी यातनं कमवू शकतो. ते कमवून दाखवले त्यांना, ती ग्रोथ करून दाखवली आणि मग मी शेअर मार्केटमध्ये ॲज अ फुल टाइम आलो. सो एकमेव अशी गोष्ट आहे, हे फील्ड असं आहे की जिथं प्रूव्ह केल्याशिवाय तुमच्यावर कोणीच विश्वास नाही ठेवत, की तुम्हाला प्रूव्ह करावं लागतं की मी हे चांगलं करू शकतो. आणि मी marathi माणसाचं स्पेसिफिकली तुम्ही जसं म्हटलात की आपली लोक शिकायचं नाहीये, न शिकता करायचं, एका दिवसात मोठं व्हायचंय. अं, कोणीतरी युट्यूबला इकडे तिकडे बघून एक करोड कमवले, पन्नास लाख कमवले, या कुणाला तरी सांगितलं की आम्ही पन्नास टक्के कमवून देतो दिवसात, महिन्यात कॅपिटल डबल करतो, असं कुठेतरी ऐकलेलं असतं. आणि ह्या बेसिसवर लोक मग माझ्याकडे क्लासलाही आल्यानंतर इन्क्वायरीला जेव्हा येतात तेव्हा हे सांगतात, सर आम्ही पैसे कधी कमवू शकतो, आम्हाला शिकायला किती वेळ लागेल, आम्ही शिकू शकतो का, हे कोणी विचारत नाही. पैसे. सो मेन स्ट्रगल आमच्यासाठी ॲज अ ट्रेनर तोच आहे की लोकांना पहिलं पटवून की अभ्यास करा, अभ्यास केल्यानंतर सगळ्या गोष्टी स्मूथ होतात. अजून एक त्यात मी ऍड करेल, अडचणी म्हणजे काय आहे, आता मी जेवढा अनुभव घेतला तेरा वर्षात, गेले सहा वर्ष तर मी फुल्ली ऍक्टिव्ह आहे. खूप सारे लोक खूप मोठ्या अमाऊंटमध्ये ट्रेडिंग करतायत आणि लॉस केल्यानंतर येऊन विचारतायत की सर आता आमचा एवढा लॉस झाला, आम्ही काय करू. जो की कोणालाच, मलाही विचारलं काय, माझ्यापेक्षा खूप मोठे मोठे तज्ञ आहेत की ज्यांना त्यांच्याकडे जरी गेले तरी पण ते काहीच करू शकत नाही. एकदा झालेला लॉस, गेलेला वेळ हा परत येऊ शकत नाही. सो मी एवढंच सांगेल की तुम्ही शिकले पाहिजे. भले शिकायला दहा हजार घालवा, एक लाख घालवा, दहा लाख घालवा, तुम्ही म्हणू शकता डिग्री घेताना आपण चार वर्ष घालवतो, एवढी फीस घालवतो, बट शेअर मार्केट शिकायचं म्हणलं की कोणाला स्वतःवर इन्व्हेस्टमेंट नाही करायची. लोकांना डायरेक्ट ऐकतं पाहिजे. सर टिप देऊ शकतो, माझ्याकडे इन्क्वायरी येतात, सर टिप देता का, आम्ही बायसेल करू का, असं टिप देऊन डिपेंडन्सी राहणार तुमची. बरं ते घेणंही चुकीचं आहे, कोणाची डिपेंडन्स, तुमचा हार्ड अर्न मनी आहे, तुम्ही कोणाचं तरी ऐकून घेणार, लॉस झाला की त्याला ब्लेम करणार, प्रॉफिट झाला तर तुमचा. त्याच्यापेक्षा तुम्ही स्वतः शिका आणि मग त्यात पडा. तुम्हाला एकदा पडल्यानंतर कळेल की किती चांगलं फील्ड आहे जर तुम्ही शिकून केलं तर. आता काय होतं, लोकांना न शिकता वेळ नाही द्यायचा आहे. आणि आत्ताच्या जनरेशनकडे तर एवढं शॉर्ट टर्म त्यांना मोठं व्हायचं ना, म्हणजे मी काय खूप जुन्या जनरेशनचा असं नाही, पण मी परिस्थिती बघितलेली आहे, आई वडिलांचा स्ट्रगल बघितलाय, माझ्या भावाचा स्ट्रगल बघितलाय. सो त्या स्ट्रगलमध्ये आम्ही बघितलं की पैसे कमवणं एवढी सोपी गोष्ट नाहीये. सो लोक मार्केटमध्ये दहा लाख, वीस लाख, एक करोड असे इझिली घालवत आहेत आणि मग ते कर्ज केलेले असतात. सो त्यांना ते समजवताना आम्हाला खूप त्रास होतो की असं नका करू, पण वेळ निघून गेलेली असते. पन्नास लाख एक करोड घालवल्यानंतर तुम्ही त्यांना समजवलं तरी त्यांचा माइंडसेट नाही सुधारू शकत.
बरोबर आहे. जसं तुम्ही म्हटलं की दहा हजार, वीस हजार, पंचवीस हजार कोर्सला घालवणं त्यांना अवघड वाटतं, पण त्याच्याऐवजी कॅपिटल त्यांचं एक एक दोन दोन पाच पाच दहा पंचवीस लाखाचं कॅपिटल त्याचं नुकसान करतात ते, आणि परिस्थिती आहे.
येस
बरोबर आहे तुमचं म्हणणं. तर सर, जसं तुम्ही जे आता गेली तेरा वर्ष शिकवतात, तर त्यातले काहीतरी चांगले अनुभव तुमचे असतील, कारण तुमचे विद्यार्थी घडले असतील, त्यामुळे तुम्ही आता इतके वर्ष टिकून आहात मार्केटमध्ये. तर त्यातले काही चांगले अनुभव जर आम्हाला शेअर केलेत की ज्याच्यामुळे मोटिवेशन सुद्धा मिळेल लोकांना.
येस चांगले अनुभव म्हणजे मी त्यातला एक स्पेशल अनुभव सांगेल. आता त्यांचं विदाऊट त्यांचं परमिशन मी नावही घेतो. श्वेता एंडे म्हणून मॅडम आहेत, आमच्याकडे शिकल्या होत्या. म्हणजे त्या त्यांचं नाव घेण्याचं स्पेशली रिझन आहे की त्या एवढ्या स्ट्रॉंग आहेत. She is a cancer patient. Okay, cancer patient होत्या, घरी होत्या आणि कुठलाही आजार असला आणि तेवढा मोठा आजार असला की आपण डिप्रेशन मध्ये जातो, टेन्शन. त्या माझ्याकडे आल्या होत्या ज्यावेळेस, सर मला क्लास करायचा आहे. आम्ही त्यांना क्लास केला. त्यांनी जे काय क्लासची फीज आहे ते सगळं भरलं केलं. आणि नाऊ मला स्टुडंट ग्रुपवर त्यांचे डेली मेसेज येतात किंवा त्यांनी फीडबॅक देत असतात की आता मी माझा सगळा खर्च स्वतःचा स्वतः करू शकते, माझी कोणावर डिपेंडन्सी नाहीये. आफ्टर the learning सात आठ महिने झाला असेल त्यांना आमच्याकडे शिकवून, आता त्या स्वतःचा खर्च स्वतः काढतात, डेली ट्रेडिंग करून, इन्व्हेस्टमेंट करून. सो ते एक जे सॅटिस्फॅक्शन आहे की त्या एवढ्या व्यवस्थित स्वतःलाही हँडल करतात. She is very positive now की हा ठीक आहे ना, आजार आहे, माझा डॉक्टर ट्रीटमेंट करताय, रिकव्हर होणारच आहे. पण जे फायनान्शियली डिस्टर्ब होते किंवा काय, तो आमचा जो सुप्रेमोने त्यांना जो काय ट्रेनिंग दिलं, सुप्रेमो ट्रेनिंग तर खूप साऱ्या स्टुडंटला देतं, फक्त त्यांनाच दिलाच नाही, पण त्यांची मेहनत तेवढीच होती आणि एवढ्या मोठ्या आजारात असतानाही त्यांनी ते पॉझिटिव्हली घेतलं आणि आता त्या एवढ्या सक्सेसफुली ट्रीटमेंटही घेतात, ट्रेडिंगही करतात. खूप साऱ्या नवीन ट्रेडरला, नवीन स्टुडंटला त्या सपोर्टही करतात. सो असं एक एक्झाम्पल आहे माझ्याकडे. Then दुसरं एक्झाम्पल आहे की सिक्स्टी टू सिक्स्टी थ्री एजचे आजोबा आहेत एक, पाद्ये काका म्हणून, जे बँकेत बँकर होते. रिटायरमेंट नंतर घरात बसून काय करायचं, सो त्यांनी सुप्रेमो जॉईन केलं, त्यांनी ट्रेडिंग कसं करायचं शिकून घेतलं आणि माझ्या ऑफिसपासून त्यांचं घर ऑलमोस्ट थर्टी फाईव्ह किलोमीटर आहे. रोज ऑफिसला येतात, बसतात, शिकतात, ट्रेडिंग करतात, त्यांचं टार्गेट अचीव झालं की घरी जातात. सो रिटायरमेंट नंतर त्यांच्यासाठी एक पर्पज राहिला, कारण की त्यांची मुलं मोठी झालेत, ते जॉबला आहेत, कोणी घरात तेवढा वेळ देऊ नाही शकत. सो वेळ कसा घालवायचा, सो नाव ट्रेडिंग मध्ये वेळही जातोय, दोन पैशाचं अर्निंग होते आणि ते हॅपीली वेळ घालवत आहेत. सो असे एन नंबर ऑफ एक्झाम्पल सांगू शकतो की जे सक्सेसफुल आहेत. काही एक मालेगावचा माझा स्टुडंट आहे अक्षय सोनार, हायकोर्टात ऍडव्होकेट होता, आता फुल टाइम ट्रेडर आहे. मी प्राऊडली सांगू शकतो हायकोर्टातला ऍडव्होकेट आता फुल टाइम ट्रेडर आहे. पार्ट टाइम म्हणून ऍडव्होकेट म्हणून काम करतो तो, फुल टाइम ट्रेडर म्हणून काम करतो, जो आधी फुल टाइम ऍडव्होकेट होता आणि रिसेंटली त्याचं लग्न झालंय. सो लोक आता as a full time career म्हणून त्याच्याकडे बघायला लागले. सो आम्ही आपण म्हणतो ना फुल ना फुलाची पाकळी म्हणून लोकांच्या आयुष्यात तो बदल घडवतोय की तुम्ही याला फुल टाइम करिअर पण बघू शकता. असे खूप सारे एक्झाम्पल सुप्रीमोकडे आहेत.
गुड, खूपच चांगले उदाहरण आहेत. आणि जसं तुम्ही मगाशी म्हटलं की ते तुमच्या ऑफिसमध्ये येतात, तर तुमच्या ऑफिसमध्ये मला वाटतं तुम्ही तुमच्या स्टुडंटसाठी काही विशेष फॅसिलिटीज सुद्धा केले, तर त्याच्याबद्दल जरा सांगा.
येस येस सुप्रीमो महाराष्ट्रातली अशी एकमेव इन्स्टिट्यूट आहे जिथं सगळीकडे आपले ऑफलाईन सेटअप्स आहेत. ज्या काही आठ ब्रांचेस आहेत, प्रत्येक ब्रांचला मोर दॅन शंभर लोक ऍट ए टाइम बसू शकतील एका बॅचला, एवढा सेटअप मोठा आहे. कारण की शेअर मार्केट ट्रेडिंग ही अशी फील्ड आहे, ऑनलाईन शिकवलं आणि तुम्ही गेलात घरी, तुम्ही एकटं नाही करू शकत. इथं तुम्हाला हात धरून लाईव्ह मार्केटमध्ये सपोर्ट खूप महत्वाचा आहे. जे काय तुम्ही टेक्निकल अनालिसिस शिकता, कुठल्याही इन्स्टिट्यूट मधनं शिकता, हे इव्हन मी जे शिकवतो ते सत्तर ते ऐंशी टक्के युट्यूबला फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल असतं, त्याला कुठले चार्जेस द्यायची गरज नाही. पण लाईव्ह मार्केटमध्ये आपण जो म्हणतो ना की सोनारानेच कान टोचावे, तसं लाईव्ह मार्केटला तुम्ही जे लोक ट्रेडर आहेत, मी एकटाच असतो ऑफिसला असं नाही, एवढी मोठी कम्युनिटी आहे सुप्रीमोची, रोज शंभर दोनशे ट्रेडर्स प्रत्येक ऑफिसला येऊन बसतात, तुमचं त्यासोबत डिस्कशन होतं, ते पॉझिटिव्ह अबाउट मार्केट आहेत. तुम्ही घरी बसलात, ज्या एखाद्या दिवशी तुमचा लॉस झाला आणि एखादा रिलेटिव्ह किंवा घरचे म्हणतात मी सांगत होतो तुला मार्केट गॅम्बलिंग हे नको करू, मग आपला त्याच्यावर ट्रस्ट बसतो की अरे आज माझा लॉस झाला आणि हा सांगतोय ते बरोबर आहे, कारण की ते लोक पॉझिटिव्ह नाहीत अबाउट the market, कारण त्यांनी अभ्यास नाही केला. सो तुम्ही त्या अँबियन्स मध्ये, सो आम्ही तो अँबियन्स क्रिएट केला की तुम्ही या इथं बसा, पॉझिटिव्हली ट्रेड करणारे लोक इथं आहेत, तुम्हीही आमच्यासोबत बसून ट्रेड करा आणि मग तुमचं काम झालं की तुम्ही घरी जाऊ शकता. सो आम्ही फिजिकल ऑफलाईन सेटअप सगळीकडे अवेलेबल केलेले आहेत. सो तो सगळ्यात आमचा बिगेस्ट युएसपी आहे.
गुड. हेच महत्वाचं असतं की बऱ्याचदा आपण बघतो की जसं शाळा कॉलेजमध्ये एक क्लासरूम असतो, तिथे मुलं येऊन शिकतात, तसं शेअर मार्केटमध्ये आहे की तुम्हाला हँड होल्डिंगची गरज आहे, की तुम्हाला हाताला धरून तुम्हाला तिथे मानसिक आधार सुद्धा हवा असतो, कारण इथे पैशाचा विषय आहे.
येस,
बऱ्याचदा कधी नुकसान झालं, कारण ते शेअर मार्केट आहे, कधी फायदा होईल कधी नुकसान होईल.
एक्झॅक्टली,
ज्यावेळेला नुकसान होईल त्यावेळेला ते समजून घ्यायला आणि इतरांचा आपल्याला कुठेतरी एक मानसिक पाठबळ हवं असतं, तर ते कुठेतरी मला वाटतं त्या माध्यमातून मिळतंय.
खूप खूप महत्वाचं. मी त्याच्यात एक फक्त ऍड करत असेल, तुम्ही जे म्हटलात ना की पैसे आहेत इथं कमी, म्हणजे लिटरली मी सांगतो लॉस झाला, प्रॉफिट, एक लेडी होत्या त्यांचा प्रॉफिट अनएक्सपेक्टेड मार्केट, आता ऑप्शन मार्केट बऱ्याचशा व्ह्युअर्सला माहित आहे नाही माहित आहे माहित नाही, पण ऑप्शन मार्केटमध्ये प्रॉफिट हा हेवी होतो, लॉसही हेवी होतो. जर तुम्ही प्रोसेस फॉलो नाही केला लॉस. एक दिवशी त्यांना मार्केटमध्ये मोमेंटम होता आणि पन्नास साठ हजार रुपये प्रॉफिट स्क्रीनवर दिसायला लागला. सो त्यांच्या तोंडातनं शब्दच फुटत नव्हता आणि माझ्या कॅबिनच्या बाहेर होत्या त्या, मी काचतनं बघतो त्यांना काहीतरी, ते फक्त रिॲक्ट करतायत, म्हणजे एवढं ओव्हरवेल्मिंग होतं ना त्या गोष्टी की त्यांना ते सहन होत नाही, म्हणजे प्रॉफिट झाला तरी सहन होत नाहीये. कारण नवीन माणसाला अपेक्षा ठेवून आले होते दोनशे तीनशे रुपये दिवसाला भेटले तरी खूप झाले आणि मार्केट मोमेंटम होती आणि ते अचानक पन्नास साठ हजार प्रॉफिट झाला. सो ते जर घरी एकटा असेल ना तर माणूस रिॲक्टही नाही करू शकत. अशा अँबियन्स मध्ये आपण त्या सगळ्या गोष्टी एकमेकाला सांभाळून घेऊ शकतो.
एक्झॅक्टली, बरोबर. तर आता आपण जे बघतोय की महागाई वाढत चाललेली आहे किंवा नोकऱ्यांमध्ये काही इश्यू आहेत, नोकऱ्या कमी होत चाललेल्या आहेत, तर कुठेतरी शेअर मार्केट हा एक पर्यायी लोकांसाठी उपलब्ध आहे. तर ह्याच्याबद्दल तुम्हाला तुम्ही लोकांना काय मार्गदर्शन कराल की पुढच्या काळात लोकांनी याकडे कसं लक्ष द्यावं?
मी तर सांगेल की जे नोकरी करतात ना त्यांनी पहिली गोष्ट म्हणजे ॲज स्पेशली फॉर marathi लोकांसाठी, नोकरी करणाऱ्या लोकांनी पहिला प्रश्न स्वतःला विचारला पाहिजे, जर ह्या नोकरीवरनं मला काढलं तर काय, माझ्याकडे सेकंड सोर्स ऑफ इन्कम आहे का? आता काय होतं, एका इन्कम सोर्सवर आपली marathi माणसं डिपेंड आहेत. चला मी चांगल्या कंपनीत आहे, मला लाख दोन लाख पगार आहे, माझं हे चांगलीच गोष्ट आहे, ती तुमचं सगळं भागतच आहे. पण काही कारणास्तव कोविडने सगळ्यांना शिकवलं लर्निंग. कोविडमध्ये कितीतरी लोकांच्या नोकऱ्या गेल्या, पण आम्ही ऍज अ ट्रेडर सगळ्यात जास्त माझा टर्निंग पॉईंट होता कोविड. सगळ्यात जास्त जर पैसे कधी कमवले असतील तर मी कोविडमध्ये कमवले, कारण मार्केट चालू होतं, मोमेंटम होता आणि आम्ही घरात बसून वायफाय इंटरनेट आहे काम करतोय, नोकरी वर्क फ्रॉम होम, घरात बसले होते सगळे, काही लोकांच्या नोकऱ्या गेल्या. सो स्पेशली marathi माणसाने स्वतःला एक प्रश्न विचारायचा, जर माझी नोकरी गेली तर माझा सर्व्हायवल कसा, माझ्यावर डिपेंड असणारे आई वडील बायको मुलगा ह्यांचं सर्व्हायवल, याचं जर उत्तर तुमच्याकडे असेल ना तर तुम्ही कुठलंही स्किल्स नका घेऊ. Not necessary share market, पण शेअर मार्केट आता अशी गोष्ट आहे, तुम्ही जॉब सांभाळून चोवीस तास चालू असतं शेअर मार्केट. आपल्या लोकांना, मराठी माणसांना तर अजिबात माहित नाही की शेअर मार्केट ही गोष्ट चोवीस तास रनिंग असते. तुम्ही चोवीस तासात कधीही ट्रेडिंग करू शकता. पहिले आपल्याकडे क्रिप्टो करन्सी सारखे कन्सेप्ट लिगल नव्हते किंवा त्याला खूप सारे टॅक्सेस होते. आता इंडियन गव्हर्नमेंटने ते लिगल केलं. सो क्रिप्टो करन्सीचं ट्रेडिंग चोवीस तास चालतं, शनिवार रविवारीही चालू असतं. सो जॉब असेल, तुम्ही जॉब नऊ ते सहा जॉब करताय, काही हरकत नाही. संध्याकाळी सहाला घरी आले, फ्रेश होऊन तुम्ही रात्री नऊ ते दहा एक तास ट्रेडिंग केलं, बारा वाजेपर्यंत ट्रेडिंग केलं. सो तुम्हाला आता कुठले रिझन नाही की माझ्याकडे वेळ नाहीये. So second source of income म्हणून जरी तुम्ही ट्रेडिंगकडे बघितलं आणि तुम्हाला सक्सेस भेटत चालला, एक वर्ष दोन वर्ष तुम्ही तुमच्या सॅलरीपेक्षा जास्त पैसे कमवताय, मग तुम्ही फुल टाइम ट्रेडर व्हायचा विचार केला तरी काही हरकत नाही. पण लगेच हातातलं जॉब सोडून ट्रेडिंग करा असं मीही कधी सजेस्ट करत नाही, करू नये करू नये. पण आता जे रिझन्स होते लोकांकडे की अरे माझा जॉब चालू आहे, business मला जमत नाही, पण आता चोवीस तास मार्केट आहे ना, तर आपण रिझन नाही देऊ शकत. फक्त एकमेव कारण आहे की तुम्हाला शिकायचं नाहीये. आपण आपण म्हणतो ना, कम्फर्ट झोन मध्ये आहे मराठी माणूस की आहे माझ्याकडे नोकरी, सॅटर्डे संडे सुट्टी आहे, विकेंड एन्जॉय करतोय. पण कोणी सांगितलं की फक्त विकेंडच एन्जॉय करा. आम्ही ऍज अ ट्रेडर सोमवारी सुट्टी घेतो, बुधवारी सुट्टी घेतो, लॅपटॉप सोबत आहे, गोव्याच्या बीचवर जाऊन ट्रेडिंग होत आहे, वायफाय पाहिजे फक्त आम्हाला, ट्रेडिंग केलं, एन्जॉय केलं. सो आयुष्य तुम्ही कुठल्याही दिवशी जगू शकता, फक्त संडेलाच जगलं पाहिजे असा नियम नाही. तो कॉर्पोरेट लाईफमुळे आपण ते आणून ठेवलं की मी संडेलाच फिरायला जाणार. मॉल्समध्ये गर्दी कधी असते? संडेलाच. थर्सडेला मॉलमध्ये काय कपडे भेटत नाहीत, खायला भेटत नाही, सगळं भेटतं, पण गर्दी संडेला होते, कारण की नाईन्टी पर्सेंट लोकांचा माइंडसेटच तो आहे की मंडे टू फ्रायडे काम करायचं, सॅटर्डे संडे एन्जॉय करायचं. सो ते चुकीचं आहे असं अजिबात माझं म्हणणं नाहीये, पण सेकंड सोर्स ऑफ इन्कम जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला शांत झोप लागता कामा नये. सो त्यासाठी शेअर मार्केट हा एक खूप चांगला पर्याय आहे.
परफेक्ट आहे, एकदम छान उत्तर दिलं की सोमवार ते शुक्रवारच आयुष्य नोकरी करून घालून शनिवार रविवार जगणं महत्वाचं नाही. तुम्ही आठवड्याचे सातही दिवस आयुष्याचा आनंद घेऊ शकता. नक्कीच सर, याच्या पुढे तुमचे फ्युचर गोल्स काय त्याच्याबद्दल थोडक्यात जाता जाता सांगू शकता?
येस, आमचे फ्युचर गोल्स सांगू. आम्ही मेनली ऍज अ सुप्रीमो म्हणून आम्ही मेनली फोकस करतोय हाऊस वाईफ आणि ज्या घरी एज्युकेशन आहे किंवा अनएज्युकेटेड आहेत, एज्युकेटेड आहेत, पण लहान मुलं असतील किंवा घरातल्या जबाबदाऱ्यांमुळे त्यांना बाहेर नाही पडत. आतापर्यंत आम्ही सेव्हन थाउजंड प्लस हाऊस वाईफला ट्रेनिंग दिलेलं आहे. सो आम्ही पाच दिवसाचं फ्री ऑफ कॉस्ट ट्रेनिंग देतो सर्वांसाठी, की ते पाच दिवसाचं ट्रेनिंग तुम्ही अटेंड करा आमचं, त्याच्यात तुम्हाला कळेल की शेअर मार्केट एक्झॅक्टली आहे काय, ते तुम्हाला समजू शकतं का, तुम्ही ते करू शकता का. ते पाच दिवसाचं ट्रेनिंग तुम्ही अटेंड केल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे आयडिया येते की हे मला ते पाच दिवस जर तुम्हाला समजतंय तर शेअर मार्केट हे तुम्ही करू शकता. जसं आपण म्हणतो ना की इंजिनियर होणं प्रत्येकाला नाही जमणार, डॉक्टर होणं प्रत्येकाला नाही जमणार, तसं शेअर मार्केट हे प्रत्येकाला जमेल का? नाही जमणार. पण ते पाच दिवस तुम्ही ट्राय तर करा. त्या पाच दिवसात जे काय तुम्ही लोक शंभर लोक आहेत त्यात ऐंशी लोकांना जमेल, सत्तरला जमेल, पण आपण ते जाणारच नाही तिकडं असं नको व्हायला. सो आपल्या पण व्ह्युअर्ससाठी दहा जुलै टू चौदा जुलै ही फ्री ऑफ कॉस्ट वाली जी बॅच आहे आमची, दहा जुलै ते चौदा जुलैचे पाच दिवस सकाळ संध्याकाळ दोन्ही टाइमला बॅच असते. आम्ही ह्या अशा हाऊस वाईफ असतात यांच्यासाठी ती प्लॅन करतो की जेणेकरून तुम्ही ते पाच दिवस शिका, तुम्हाला कळेल की शेअर मार्केट किती सोपं आहे. आपल्याकडे एक मिथ आहे की अरे कॉमर्स बॅकग्राऊंड वाला असेल तर तो चांगलं करू शकतो, त्याला इंग्लिश खूप चांगलं पाहिजे, मला इंग्लिश येत नाही, माझं एज्युकेशन नाही. आमच्याकडे मी तुम्हाला प्रूव्ह करू शकतो, माझ्याकडे अनएज्युकेटेड ज्यांना लिहिता वाचताही येत नाही, पण तुम्हाला कलर कळतो ना, ह्याला हिरवा कलर आहे, हा लाल कलर आहे, आकडेमोड सगळ्यांना येते, शिक्षण असो नसो, अधिक बेरीज करता येते. सो असे लोकही ट्रेडिंग करू शकतात आणि अशा लोकांना आम्ही ट्रेडर बनवलंय. सो ते खूप खोटं आहे, म्हणजे चुकीचं आहे की अरे खूप चांगलं एज्युकेशन पाहिजे, अजिबात नाही. कुठलाही माणूस अशिक्षित टू पीएचडी वाला कुठलाही माणूस शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट आणि ट्रेडिंग करू शकतो आणि ते आम्ही प्रूव्ह केलेलं आहे. सो मी सगळ्यांना रिक्वेस्ट करेल की तो पाच दिवसाचा सेशन आहे, तुम्ही सगळ्यांनी फ्री ऑफ कॉस्ट आहे, ट्राय करा. तुम्हाला वाटलं तर पुढे शिका, नाही वाटलं तर जे चाललंय ते योग्यच चाललंय, काही हरकत नाही.
ग्रेट, ग्रेट. खूपच छान की फ्री ऑफ कॉस्ट आपण एक सेशन ठेवलेलं आहे. तर सर तुम्ही एक खूप महत्त्वाचं काम केलं की शेअर मार्केटबद्दल गैरसमज किंवा जी भीती आहे ती दूर करायला आज तुमच्या माध्यमातून लोकांना मदत झाली. तसंच तुमची जी संघर्षाची कथा आहे ती लोकांना कळलेली आहे आणि तुमच्यामुळे अनेक लोकांना म्हणजे सात हजार हाऊसवाईफ जे तुम्ही म्हटलात, मे बी त्याहून जास्त तुमचे विद्यार्थी तुम्हाला शिकवलेले ते आज स्वतःच्या ॲडिशनल इन्कम त्या माध्यमातून कमवत आहेत आणि पैसा कमवणे ही खरंच खूप महत्त्वाची गरज आहे. जसं आपण कोरोनामध्ये पण बघितलं की शेवटी कोणी आपल्याला पैसे द्यायला तयार नव्हतं, आपल्यालाच आपले साठवलेले पैसे किंवा सोनं वगैरे विकून आपल्याला दिवस काढावे लागले. तर हे जे तुम्ही काम करताय ते नक्कीच खूप चांगलं आहे की तुमच्यामुळे अनेकांना आज सेकंड इन्कम किंवा थर्ड इन्कम सोर्स त्यांचा तयार होतोय.
Exactly.
तर सर तुम्ही आज तुमची जी आज कथा इथे सांगितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you so much sir, thank you.